नमस्कार मित्रांनो, मी अत्यंत महत्त्वाच्या एका बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन धारकांना दिलासा, या दिलाशाच्या संदर्भात स्पष्टीकरण करत आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या बातमीचे टायटल आहे, पेन्शन धारकांना दिलासा, केंद्र सरकार प्रमाणे मिळणार मोबदला. मुंबई डीटी बा म्हणजे मुंबई, तारीख 22/12/2023. आज ही बातमी डेली हंट्सवर निर्मित झाली असून पेन्शनच्या मुद्द्याहून अनेक मते आणि मतांतरे गेल्या काही दिवसापासून समोर आली आहेत. जुन्या पेन्शन योजनेची मागणी करत कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. त्यानंतर आता राज्य शासनाने या संदर्भात हालचाली सुरू केल्याचे चित्र आहे. परिणामी लाखो पेन्शन धारकांमधून बऱ्याच जणांना सरकारच्या निर्णयामुळे फायदा होणार आहे. येत्या काही काळात महाराष्ट्र राज्य सरकार 80 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या वृद्ध निवृत्तीधारकांना मोठा दिलासा देणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील चर्चा झाल्याची माहिती आहे. राज्य सरकारी सेवेतील निवृत्त झालेल्या आणि 80 वर्ष ते 85 वर्ष असणाऱ्या केंद्राप्रमाणे 20% वाढीव मोबदला मिळणार आहे. तर 85 ते 90 वर्ष धारकांना 30% मोबदला मिळणार आहे. तर 90 ते 95 वर्ष निवृत्तीधारकांना 40% वाढीव मोबदला मिळणार असून 95 वर्षे ते 100 वर्ष निवृत्तीधारकांना 50% मोबदला मिळणार आहे. तर 100% आणि त्या पुढील वयाच्या निवृत्तीधारकांना 100% वाढीव मोबदला मिळणार आहे. दरम्यानची माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुन्या पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात सुबोध कुमार समिती रिपोर्ट सादर केला असून अतिरिक्त मुख्य वित्त आणि सेवा यांचा अभ्यास करीत आहे असे सांगितले आहे आणि लवकरच जुनी पेन्शन केंद्राप्रमाणे लागू होणार आहे असेही स्पष्ट केले आहे. मित्रांनो, आपणास ही बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. फक्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you very much.